या बाजूला बघा मथुर आणि Sarja आहे. थोडासा पण लेट झालो. या साईडला आपण द्वागलीगावचा हरण्या, मान भारत केसरीचा मानकरीचा हरण्या आणि पाठीवर आता गटपातचं देखील निशाण लागलेलं आहे. तर बघा तुम्हाला दिसत असेल पाठीवर गटपातचं निशाण लागलं. तुम्ही बघताय घरणिकेचा राजा. बघा आता हरण्याचा पेरा देखील घरणिकेचा राजा, जसं काही हेमंतदादांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. महाराष्ट्र आदात चॅम्पियन पिस्टन बघता तुम्ही, 2211 रायफलचा पेरा, रायफल
ए भाई, तो ठीक आहे, दुसरा काही नको बोलू.
आणि या बाजूला सुंदर. स्क्रीनवर खूप नामांकित असं बैल कॉकटेल. कॉकटेल बद्दल तर तुम्हाला सांगायची काही गरज नाही बैलगाड्या प्रेमींना. वाघलीगावचा Harnya आणि Gharnikarancha raja. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ बघण्याआधी आपला पार्ट 1 अपलोड केलेला आहे, त्यामध्ये पुसेगावला कोणती कोणती बैलं आलेली आहेत ती मी पूर्ण डिटेल तुम्हाला सांगितलेली आहे त्यामध्ये पण आहे. आणि हा पार्ट 2 देखील नक्कीच पूर्ण बघा, यामध्ये पण भरपूर नवीन नवीन नामांकित बैल तुम्हाला बघायला भेटतील. आणि थोडंफार आपण मैदान वगैरे फिरूया, तिथे नियोजन वगैरे कसं सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि या बाजूला मित्र आहेत. भावांनो कुठून आलेत? मुंबई. मुंबईहून कुठून ना? आपली कोणती कोणती बैल घेऊन आले तिथं? संग्राम ना? ठीक आहे, चला आता संग्राम जवळ जाऊया. वर तुम्ही बघत आहात संग्राम, बघा कसा सुंदर असा बैल आहे. आणि याची पूर्ण अशी मोठी अशी मुलाखत आपल्या आतिथ्य चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे, नक्कीच जाऊन बघा. दादा असतील त्यांच्यावर मुलाखत देखील घेणार आहोत, तर एक लाईक आपल्या भारतसाठी नक्कीच करा. सप्त हिंद केसरी भारत आणि भारतचा पेरा लकी असणार आहे. टॉपची खबर आहे खास तुमच्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनलवर लकी. परत खूप नामांकित असं बैल सुंदर, काय बोलाल सुंदर बद्दल नक्की comment करून सांगा. तुमच्यासाठी भरपूर सारे नवीन नवीन बैल इथं आलेले, मी पूर्ण कव्हर करेन, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सारे नवीन नवीन तुम्हाला बैल या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. स्क्रीनवर खूप नामांकित असं बैल कॉकटेल. कॉकटेल बद्दल तर तुम्हाला सांगायची काही गरज नाही, बैलगाड्या प्रेमींना पूर्ण अशी माहिती असेल कॉकटेल बद्दल. बघा कसा ॲग्रेसिव्ह आहे कॉकटेल आणि आज त्याचा पेरा असणार आहे सोन्या. काय बोलाल कॉकटेल बद्दल? बघा पहिल्यांदा आपल्या चॅनलवर तुम्हाला कॉकटेल बघायला भेटेल. खूप महाराष्ट्रात नाव गाजलेलं असं बैल कॉकटेल, खूप मोठे मोठे पेरे वगैरे केलेले आहेत आणि आज त्याचा पेरा असणार आहे सोन्या.
कॉकटेल बघा, फिटनेस वगैरे बघा पूर्णपणे कॉकटेलची कशी आहे. आणि पाठीवर ओम देखील कोरलेलं आहे. मगाशीच मी सांगितलं कॉकटेलचा पेरा सोन्या आहे आणि हा तोच सोन्या आहे. बघा पाठीवर निशाण आहे गटपातचा, खूप नामांकित असा बैल सोन्या. इथे बैलाजवळ कोण नाही, नाही तर नक्कीच आपण माहिती घेतली असते. पण लुक वगैरे बघा बैलाचा कसा आहे आणि खूप चपल देखील सोन्या. नक्कीच सुंदर अशी आज गाडी पळणार आहे सोन्या कॉकटेल. आपल्या आता मागच्या साईडला मथुर आणि Sarja आहे. बघा किती सारी पब्लिक आहे मागे. चला आता बघूया मथुर आणि सर्जाला. या बाजूला बघा मथुर आणि Sarja आहे. थोडासा पण लेट झालो आणि आताच असं सकाळची वेळ आहे आणि किती सारे बैलगाडा प्रेमी बघा या बाजूला आनंद घेत आहेत शर्यतीचा. तुम्ही समोरच स्क्रीनवर बघत आहात आपले मुंबईचा बैल हिंदकेसरी पिंट्या. कारण भरपूर व्हिडिओमध्ये आपण पिंट्याबद्दल आपण सांगितलेलं आहे. आणि तो कोणता बनशा ना, पिंट्या आणि बनशा. बघा बनशा 7570 आणि या बाजूला पिंट्या. अशीच आपण बोललो की आपल्या रायफलचा पेरा स्वामी. बघा स्वामी देखील इथेच आहे, बाजूला दोन्ही बैल बांधलेले आहेत. तर नक्कीच स्वामींशी पण संपर्क साधू आपण आणि त्यांची पण थोडीफार मुलाखत घेऊ. एकवीरून आलेला बैल MG 46 लक्षा. बघा वयानं जरी मोठा असला तरी बैल फिटनेसला बघा किती सुंदर आहे. MG 46. परत बघा सुंदर असा बैल बघता तुम्ही. शंभू, कुठला शंभू? पुसेगावचा. तर मग बैलाचा झाला का शर्यत वगैरे झाली का आज? बाकी आहे? लागली नाही का? आणि तुम्ही इथले आहेत का, पुसेगावचे आहेत का? आणि आजचा पेरा वगैरे कोण असणार आहे आपल्या शंभूचा?
फाकड्या म्हणून.
आणि बैलाच्या पाठीवर गटपासचा निशाण लागलेला आहे. मग बैलाने कुठे गटपास केलेला?
एकांबे मध्ये फायनल त्याचं 20 इथं आणि एक एकांबे मध्ये 5 नंबर केलेला.
हा,
निमसोड मध्ये लास्ट नंबर दिला, ते गाडी फॉल झालेली म्हणून जोडीचा बैल लॉबीटच झाला, त्याच्यावर लास्ट नंबर दिला.
का आवडतं आपल्या बैलामध्ये तुम्हाला?
हा, मला याचा पळ आवडतो.
पल आवडतो.
हो.
आणि आज कसा पल असणार आहे आपल्या बैलाचा इथं?
यो निकालाचा बादशाह आहे.
निकालाचा बादशाह आहे.
हा.
नक्कीच आपला बैल गटपास होईल आणि तेव्हा आपण मोठी अशी मुलाखत घेऊ.
हो हो.
तुम्ही बॅनर बघूनच समजले असाल की कोणती बैल असेल. नाथ बैलगाडा रुस्तम हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर यांचा Sarja. आणि या बाजूला सुंदर, दोन्ही पण नामांकित असे बैल आणि खूप ॲग्रेसिव्ह बघा. आणि किती सारी पब्लिक त्यांच्या बाजूला आहे. सुंदर. या बाजूला आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. भावांनो कुठून आलेत?
सातारा.
कसं वाटलं इथे येऊन?
एक नंबर.
कधीपासून आहे नाथ बैलगाडाचा?
लहानपणापासून.
आणि खास करून इथे कोणाला बघण्यासाठी आलेले आहेत?
बकासूर.
बकासूरला बघितला का मग?
बकासूर आणि मथुर आणि Sarja.
कशी वाटली मग बैल बघून?
एक नंबर, एक नंबर.
या साईडला आपण द्वागलीगावचा हरण्या, मान भारत केसरीचा मानकरीचा हरण्या आणि पाठीवर आता गटपासचं देखील निशाण लागलेलं आहे. तर बघा तुम्हाला दिसत असेल पाठीवर गटपासचं निशाण लागलेलं आहे. तर पेरा वगैरे कोण होता, बाकीची जी पण डिटेल आहे. चला आता हेमंत दादा पण इथे आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडीशी मुलाखत घेऊया. नक्कीच त्यांच्याशी चांगला संवाद होईल आपला. तर तुम्ही बघताय घरणिकेचा राजा. बघा आता हरण्याचा पेरा देखील घरणिकेचा राजा, जसं काही हेमंत दादांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की घरणिकेचा राजा, ती मुलाखत देखील सेपरेट आपण पोस्ट केलेली आहे, ती पण नक्की जाऊन बघा, आपल्या चॅनलवर आहे. वर तुम्ही बघत आहात विणकरांचा रबर बैल. बघा कसा सुंदर असा बैल आहे आणि गटपास देखील केलेला आहे. या बाजूला बैलाच्या सहकारी वगैरे आहेत. तर दादा कुठून आलेत तुम्ही? आणि आजचं नियोजन वगैरे कसं ठरलं? पेरा वगैरे कोण होता गटपास झालेला आपला?
नाही नाही, आपशिंगचा लक्ष्या.
आपशिंगचा लक्ष. आणि पेरा कसा जमलं होतं तुमचं? म्हणजे याच्या आधी ती गाडी पळालेली का?
ह्याच्या आधी गाडी पळालेली.
कशी गाडी पळाली आज?
ही गाडी आहे ना, टाकाटाकीत मार खाल्लाय मायणीच्या मैदानामध्ये.
आणि काय बोलाल पुसेगावच्या मैदानाबद्दल या?
मैदान खूप छान आहे.
आणि प्रत्येकाची इच्छा असते पुसेगावमध्ये आपली गाडी पळावी, गटपास व्हावा आणि नक्कीच फायनलला देखील पोचावं.
हा.
तर आपल्या बैलाने आता गटपास देखील केलेला आहे, तर मग कसं वाटतंय, आनंद कसा आहे?
हा. आनंद वाटतो.
चला तुम्हाला बेस्ट ऑफ होईल होईल नक्कीच होईल.
सेमी पास व्हावं अशी अपेक्षा आहे.
तुम्हाला बेस्ट ऑफ लक करतो तुमच्या सीमीसाठी. खूप इच्छा होती माझी खास करून या साईडला आलो सातारा साईडला की खास करून आपला छोटा सोन्याला बघायची, आणि ती इच्छा पूर्ण झालेली आहे. खरंच खूप छान वाटतंय, कारण की भरपूर वेळापासून आम्ही इथे थांबलेलो, पण फायनली मी त्याला हात वगैरे लावले आणि तसाच तो शांत आहे. बघा तो शांत असा स्वभावाचा सोन्या.
पुरा मोबाईल खाली आहे.
तुम्हाला मार औषध असावं लय घेतले मग.
शांत स्वभावाचा सोन्या, 24 कॅरेट सोन्या.
हे भाई, तो ठीक आहे, दुसरा काही नको बोलू.
फल 8181 याने आताशी सेमी पास केलेले आहे आणि फायनलसाठी सज्ज झालेला आहे. आणि त्याचा पेर आहे पिस्टन. आणि पिस्टन जवळ पण आपण जवळच जवळ तो त्या बाजूला पिस्टन बांधलं. दोन्ही पण बैल जवळजवळ आहेत. रायफल नक्कीच मोठा असा इतिहास आज रचणार आहे, कारण की फायनलसाठी पात्र झालाय. खूप सुंदर असा पल रायफलचा आणि पिस्टन. महाराष्ट्र आझाद चॅम्पियन पिस्टन बघता तुम्ही, 2211 रायफलचा फेरा, रायफल 8181चा फेरा आणि फायनलसाठी सज्ज देखील झालेला आहे. गट पास होऊन सेमी पास होऊन आता फायनलसाठी सज्ज झालेला आहे. नक्कीच डोळ्यांचे पारणे फिरणारी आजची लढत होणार आहे, म्हणजे शर्यत होणार आहे. बघूया कशा पद्धतीने आणि मुलाखत जर भेटली तर मुलाखत पण आपण घेऊया. किती सारे बैलगाडा प्रेमी बघा आनंद घेत आहेत फायनलचा. आता थोड्याच वेळात फायनल आपल्याला बघायला भेटणार आहे आणि कोण होणार आहे आजचा पुसेगावचा मानकरी, सर्वांना याची उत्सुकता लागलेली आहे. बघा रम्य असं वातावरण आहे आणि हजारोंच्या लाखोच्या गर्दीने ते बैलगाडा प्रेमी. तर आपण सेपरेट प्रत्येक बैलांच्या जेवढं शक्य होतील फायनल वगैरे सेमीसाठी ज्या पात्र झालेल्या आहेत त्यांच्यावर मुलाखती घेतोय. पण प्रॉब्लेम हा येतोय की सेमीच्या गेलो मुलाखती घ्यायला तर तिथे बोलतात की फायनल झाल्यानंतर या. सुरज, तुला पण असाच प्रॉब्लेम आला का?
सेम रे यार, मुलाखतीच नाही भेटल्या. मोजून दोनच मुलाखती भेटल्या, त्या पण जाम कन्व्हिन्स केल्या. आता बरीच जण सांगत होती का दादा बोलतो पिस्टनची मुलाखत घे, कारण का त्यांना मथुरच्या सोबत पळायचा होता. तर दादांशी बोललो, जाम कन्व्हिन्स केला, तेव्हा त्यांनी दिली. आता ती गाडी फायनलला आणि बघूया आता काय करतो फायनलला. मला तर वाटतं पहिला नंबर करावा.
आता बघू फायनल नंतर आता भेटतात का मुलाखती, कारण की मुलाखतीसाठी भरपूर थांबतं. पण या बाजूला पण एक नजर मारूया, किती सारे बैलगाडा प्रेमी फायनलची वाट बघत आहेत बघा. आणि या बाजूला वरती देखील भरपूर आहे. नजारा बघा कसा आहे. आता थोड्याच वेळात आपण फायनल बघणार आहोत. फायनलसाठी सर्वजण उत्सुक आहेत आणि पिस्टन वगैरे सुंदर सुंदर बैल फायनलसाठी जे पात्र झाले आहेत ती खाली गेलेले आहेत आणि खूप क्रेज आहे, खूप क्रेज आहे, फुल पब्लिक आहे. बघाल तिकडे पब्लिक आहे. वागली गावचा हरण्या आणि Gharnikarancha raja विजय एक नंबरचा मान.
उत्तेजनार्थ म्हणून या ठिकाणी बक्षिसास पात्र झाली. चौथ्या सेवेमध्ये 2 नंबर तासावर गाडी पळाली होती. मानाचं चषक आपल्याला दिलं जातं. होय बावधनकर अध्यक्ष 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 ऐका जरा थोडस एक नंबराची गाडी आलेली आहे. त्या गाडी मालकांनी ड्रायव्हर केवळ 25,000ची देणगी या ठिकाणी जाहीर केली आहे. लक्षात घ्या, गणेश शेठ पालीकर आपल्या रोडावर मांडवेकर यांचा आणि बावधनकरांचा चॉकलेट
मानायला पाहिजे.